खानाव येथील एक व्यक्ती वडिलोपार्जित जमिनीच्या सातबारावर नोंद करण्याकरिता वारंवार मंडळ अधिकारी भाट याच्याकडे फेरा मारत असे, मात्र त्यांची अडवणूक केली जात होती. याकरिता त्याने पन्नास हजाराची लाच तक्रारदाराकडे मागितली होती. त्यातील दहा हजार रुपये एका व्यक्तीकडे देण्यास सांगितले. ती रक्कम देताना लाचलुचपत विभाग अलिबाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पकडले असल्याची माहिती पुढे आली आहे. भाट हा या अगोदर मोरबे मंडळ अधिकारी म्हणून काम करीत होता. चुकीची नोंद केली म्हणून तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबित केले होते. त्यानंतर त्याला तळा या ठिकाणी पाठवण्यात आले. मात्र काही महिन्यांपूर्वी महेश भट त्याच जागेवर रुजू झाल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. नियमानुसार तक्रारदाराची नोंद सोळा दिवसात होणे आवश्यक असते, परंतु पैशाकरिता त्याला विलंब करण्यात आला. मात्र मोठा बांधकाम व्यावसायिकाची नोंदी लगेचच कशा व्हायच्या असा प्रश्न या परिसरातील नागरिकांनी उपस्थित केला आहे.
ती आपल्या वडिलांची जमीन होती, वडिलांची जमीन ती माझ्या नावावर करायची होती.
ओके.
ती प्रांताकडे गेली होती सेल्फ परमिशनसाठी, तर त्यांच्याकडे आले ते आपला पंचनामा करण्यासाठी आले. तर पंचनामाने पन्नास हजार मागणी केली माझ्यावर.
ओके.
हा मित्र बोलो, जमीन बरं घरचीच आहे, वडिलांच्या नाव आहे, ती माझ्या नावावर माझ्या नावावर करायची.
शासनाने तर फ्री केलं आहे, त्याचा काय लगेच.
हां हां तर बरं मी कसं एवढं देऊ शकतो, मी देऊ शकत नाही एवढे पैसे. आणि नंतर मग नाही बोलतात पैसे द्यायला लागतील, तर वीस हजार रुपये तुला बरं देऊ शकतो मी. नंतर मी अँटी करप्शन यांना आधीच कळवला होता, तर असं असं आहे आणि हा माणूस रायगड अलिबागला हा माणूस प्रत्येकाला त्रास देतो आहे, प्रत्येकाला आणि प्रत्येकाची याच्याविरुद्ध तक्रार, पण तक्रार कोण सध्या समोर कोण येत नाही असं आहे आता.
ओके. राय हम्म, हम्म, हम्म.
नंतर मग पुन्हा काल अँटी करप्शनशी संपर्क करून तर यांना आज सकाळी ते बोललो किती पैसे पाहिजे, तर वीस हजार पाहिजे, तर वीस हजार मी देऊ शकत नाही, दहा हजार देईन पैसे बरे मी. मग दहा हजार दिले आणि हो त्यांनी मग त्यांनी दुसऱ्या मित्राला सांगितले, कोण होता आतमध्ये, त्याच्याकडे पैसे दिले मी, तो यांच्याकडे पैसे द्या.
त्यांनी डायरेक्ट स्वीकारले.
काहीतरी सहा महिन्यापूर्वी कलेक्टरनी सस्पेंड केला होता.
सहा महिने बऱ्याच वर्ष
हां, त्या त्या याच्याविरुद्ध भरपूर तक्रार आहेत. बिल्डरच्या नोंदणी करतो आणि शेतकऱ्यांच्या नोंदणी करत नाही. आणि पनवेल तालुक्यात आपले शेतकरी कसे आहेत का सहजासहजी पोलीस स्टेशनच्या भानगडीत पडत नाही अजिबात. त्याला एवढा त्यात मोठेपणा आला आहे का मी ह्या जागेवर निलंबित झालेला असताना दोन तीन वर्षापूर्वी पुन्हा त्याच जागेवर तो आला तिथे आणि तो समजतो माझा कोण वाकडा करू शकत नाही. अतिशय शेतकऱ्यांची एकदम पिळवणूक करतो. साध्या साध्या कामासाठी हजारना पाचशे रुपयाला काय तो हात घालतच नाही. वीस हजार पन्नास हजार लाखाच्या ज्या त्या गोष्टी असतात.
काही मागणी आहे का?
हो, आमची मागणी आहे त्याची त्याची संपत्तीची चौकशी पूर्ण झाला व्हायला पाहिजे.
Bureau report Panvel, Panvel Varta.